श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावणी सोमवार निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे श्रावणातला पहिला सोमवार. आता श्रावणी सोमवारचं व्रत तर अर्थात नव्याण्णव टक्के लोक करतच असतात, पण काही कारणास्तव ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी सेवा तरी करायच्याच आहे. आता भगवान शंकरांची प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाची सेवा कुठली आहे तर रुद्राभिषेक आहे. बघा, रुद्राभिषेक जर करणं तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून करा. या व्यतिरिक्त ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य नाही त्यांनी फक्त ओम नमः शिवाय असं म्हणून शिवलिंगावर जल अर्पण केलं, त्यासोबतच त्या ठिकाणी बसून शिवमहिम्न स्तोत्र म्हटलं, शिवचालिसा म्हटली किंवा द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र जे आहे ते म्हटलं तर निश्चितच भगवान शंकरांची कृपा होण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच पितृदोषापासून मुक्तता आपल्याला हवी असेल तर त्यासाठी भगवान शंकरांचीच आराधना करण्याला विशेष असं महत्त्व आहे. तर तुम्ही नक्कीच या सेवा करू शकतात. आता भगवान शंकरांच्या कुठल्या सेवा केल्या जातात किंवा श्रावणातल्या पहिल्या सोमवारी आपल्याला अनेक प्रकारचे प्रश्न पडतात, जसं की केस धुवावे का, उपवास करताना काय खावं, उपवास सोडताना काय खावं, गर्भवती स्त्रियांनी उपवास करावा का, भगवान शंकरांच्या मंदिरात जावं का, असे अनेक प्रकारचे जे जे प्रश्न तुम्हाला पडलेले असतात त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलंच आहे. त्यामुळे तुम्ही आपला मागचा जो व्हिडिओ आहे कालचा तो आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकतात आणि तशा पद्धतीने करू शकतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत जो की प्रत्येकाला सहज करणं शक्य होणार आहे. पण हा जो उपाय आहे तो तुम्हाला फक्त आणि फक्त मंदिरात जाऊनच करायचा आहे, हे मात्र लक्षात घ्या. आता बघा, बरेच जण म्हणतात की घरातही देव असतो आणि मंदिरातही देवच असतो, मग घरात सेवा केल्याने कुठे बिघडतं? तर तुमचं अगदी बरोबर आहे, शंभर टक्के आपल्या घरामध्ये देव हे असतातच, प्रत्येकाच्याच घरात असतात, शिवपिंडही असते. मग तुम्ही घरात जर सेवा करणार असाल ना तर काहीही प्रॉब्लेम नाही, घरात करू शकतात. पण कसं असतं, आपल्या घरामध्ये सकारात्मकता जशी असते ना तशीच नकारात्मकताही असते. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा एकतर घरामध्ये टी व्ही चालू असतो किंवा इतर इतरांची जी काही कामं आहेत ती चालू असतात, थोडंसं आपलं जे लक्ष आहे ते विचलित होऊ शकतं, त्यामुळे आपलं संपूर्ण लक्ष त्या ठिकाणी लागत नाही. पण या उलट जर तुम्ही मंदिरात गेलेत ना तर मंदिरामध्ये प्रत्येकजण पूजेमध्ये मग्न असतो, प्रत्येकाच्या मनामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक विचार असतात. सात्विक लहरी एक प्रकारे त्या ठिकाणी जास्त प्रमाणात नांदत असतात आणि अशा सात्विक ठिकाणी किंवा अशा सकारात्मक ठिकाणी जर आपण सेवा केली, आराधना केली तर निश्चितच आपलं मनही त्या ठिकाणी लागत असतं आणि आपली जी सेवा आहे ती देखील त्या ठिकाणी पोहोचत असते. तर त्यामुळे शक्यतो मंदिरात जाऊन तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता मंदिरात जाताना भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला पहिली शिवामूठ तांदूळ असल्यामुळे तांदूळ घेऊन जायचे आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बेलाची फळं, बेलाची फुलं, गोकर्णाचं फूल ह्या देखील गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण करू शकतात. त्यासोबतच जर तुमच्याकडे काहीही नसेल तर कमीत कमी एक लोटा जल का होईना आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचंच आहे. आता भगवान शंकरांच्या पिंडीवर जे बेलपत्र अर्पण केलं असतं त्या बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीरावर कुठले परिणाम होतात, आपल्या आयुष्यात काय काय घडू लागतं याविषयीचा देखील आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकतात. तर असो, आता मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला मंदिरातून एक वस्तू उचलून आणायची आहे. आता ती काय आहे, ती कशा पद्धतीने आणायची, कुठे ठेवायची हे सगळं काही सविस्तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, मध्ये कुठेही स्किप करू नका. तर बघा, जेव्हा कधी दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा कधी मंदिरात जाणार आहात तेव्हा मंदिरात गेल्यानंतर त्या ठिकाणी नेहमीसारखी जी पूजा आहे ती तुम्हाला करायची आहे. सर्वप्रथम नंदीची पूजा करायची. नंदीची पूजा झाल्यानंतर मग शिवलिंगाची पूजा करायची, कारण जोपर्यंत तुम्ही नंदीची पूजा करत नाही तोपर्यंत तुमच्या पूजेचा स्वीकार भगवान शंकर स्वीकारतच नाही. म्हणून सगळ्यात अगोदर नंदीची पूजा केली जाते. आता सगळं काही पूजा करून झाल्यानंतर तुम्ही जी काही पूजेची सामग्री घेऊन गेलात आहात ती सगळी अर्पण करून झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्या तुम्हाला सेवा करायच्या असतील, जसं की शिवमहिम्न स्तोत्र आहे, शिवनामावली आहे, जे जे तुम्हाला करायचं असेल ते ते तुम्ही करून घेऊ शकतात. आणि त्यानंतर सगळं काही झाल्यानंतर तुम्हाला त्या मंदिरातून दोन गोष्टी उचलून आणायच्या आहे. त्यातली पहिली जी असणार आहे ते म्हणजे बेलपत्र. आता हे जे बेलपत्र असणार आहे ते तुम्ही वाहिलेलं असू द्या किंवा इतर दुसरा कोणीही वाहिलेलं असू द्या, ते एक बेलपत्र तुम्हाला घरी काढून आणायचं आहे. ते कशासाठी तेही सांगत आहे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ते म्हणजे बेलफळ. बघा, बेलफळ देखील उद्या शंभर टक्के भगवान शंकरांना अर्पण केलेलंच असणार. बघा, एक तरी बेलफळ तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर ते बेलफळ जे आहे ते देखील तुम्हाला उचलून घ्यायचं आहे. त्यानंतर उचलल्यानंतर ते बेलफळ आणि ते बेलपत्र जे आहे ते हातामध्ये घ्यायचं आहे. भगवान शंकरांना एक प्रार्थना करायची आहे की बेलपत्र आणि बेलफळ मी घरी घेऊन जात आहे आणि यामध्ये तुमचा वास आहे असं मी मानत आहे आणि या बेलफळामुळे बेलपत्रामुळे माझ्या घरामध्ये भरभराट असू द्या आणि माझ्या घरामधली जी नकारात्मकता आहे ती दूर होऊ द्या, अशी प्रार्थना करायची आणि ते फळ आणि ते पान घरी घेऊन यायचं. आता घरी आणल्यानंतर काय करायचं, ते जे फळ आहे ते थोडंसं पाण्याने धुवून घ्यायचं, पानही धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं. पुसल्यानंतर ते बेलफळ जे आहे ते आपल्या घरातील कुठल्याही एका दिशेला, असं ठराविक दिशा नाही, तुम्ही पूर्वेला ठेवा, पश्चिमेला ठेवा, दक्षिणेला ठेवा, उत्तरेला ठेवा, कुठेही ठेवा, जिथे तुम्हाला हॉलमध्ये जागा मिळणार आहे तिथे तुम्हाला हे फळ तिथे तुम्हाला हे फळ ठेवून द्यायचं आहे. त्याची पूजा वगैरे करण्याची गरज नाही, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्या बेलफळाची पूजा देखील करू शकता, धूपदीप ओवाळू शकतात आणि ते घरातील एखाद्या ठिकाणी ठेवून द्यायचं. आता ठेवताना कुठे ठेवायचं, तर बाहेरून जेव्हा एखादी व्यक्ती येते तेव्हा तिची जी नजर आहे त्या बेलफळावर पडेल अशा पद्धतीने ते बेलफळ ठेवायचं आहे. आता पावसाळ्याचं वातावरण आहे, फळं म्हटलं फुलं म्हटलं तर त्यावर चाचणं वगैरे फिरतात.
तर असं तुम्हाला वाटत असेल तर एक पातळ प्लास्टिकचा कागद तुम्ही त्याला गुंडाळून ठेवू शकतात, पण आपल्या हॉलमध्ये हे फळ ठेवायचं आहे. आता हे फळ का बरं ठेवायचं, तर बघा बेलफळ तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे ती शोषून घेणार आहे. बाहेरील येणारी व्यक्ती किंवा इव्हन आपण जरी असलो तरीही बऱ्याचदा आपल्याही मनामध्ये सकारात्मकच विचार असतात असं नाही, नकारात्मकही विचार असतात. तर ते जे नकारात्मक विचार आहे ते ते ब बेलफळ शोषून घेत असतं एक प्रकारे. जसं कोहळा काम करतं ना तशाच पद्धतीने हे बेलफळ देखील काम करणार आहे. म्हणून आपल्याला हे बेलफळ घरामध्ये ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण बेलपत्रही आणलेलं आहे. आता हे बेलपत्र आपण मंदिरातून आणलेलं आहे, त्यामुळे अर्थातच त्याला प्रसादाचं रूप प्राप्त झालेलं आहे. आता हे बेल बेलपत्र जे आहे ते पुसून तर घेतलेलंच आहे. शक्य असल्यावर तुम्हाला त्यावर अष्टगंधाने किंवा जे भस्म असतं त्याने तुम्हाला ओम नम शिवाय असं लिहायचं आहे. एका पानावर ओम, मधल्या पानावर नम आणि तिसऱ्या पानावर शिवाय असं लिहायचं आहे. त्यानंतर हे जे बेलपत्र आहे ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे, जिथे तुमच्या मौल्यवान वस्तू ठेवलेल्या असतात, तुमचे थोडेफार पैसे ठेवलेले असतात. कारण बऱ्याचदा आजकाल घरामध्ये या गोष्टी ठेवल्या जात नाही, बँकेत वगैरे असतात, पण थोडीशी का होईना रक्कम आपण घरामध्ये ठेवत असतो, एखादा डब्बा केलेला असतो, एखादा गल्ला केलेला असतो, तर त्या ठिकाणी आपल्याला हे बेलपत्र जे आहे ते ठेवायचं आहे. याने काय होणार आहे तर आपली आवक वाढणार आहे. आता आपोआपच बेलपत्र ठेवल्याने तो गल्ला भरणार नाही किंवा आपली तिजोरी पैशाने भरणार नाही, तर काय होणार आहे तर आपण जे काम करतो त्याला यश मिळायला सुरुवात होणार आहे. जी कुठली निगेटिव्हिटी आपल्याला लागलेली आहे, ज्यामुळे आपलं काम बंद पडलेलं आहे, आपल्या कुठल्याही कामात यश मिळत नाही, अडथळे निर्माण होत आहे, ह्या ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहे त्या बंद होणार आहे आणि एक सकारात्मकता त्या ठिकाणी नांदणार आहे. म्हणून आपल्याला बेलपत्राचा वापर करायचा आहे. या व्यतिरिक्त कुणीही गैरसमज करून घेऊ नये की बेलपत्र ठेवल्याने आपोआप वगैरे पैसा वगैरे येतो, कारण तशा बऱ्याच कमेंट येतात की ही सगळी अंधश्रद्धा वगैरे आहे. पण हे बघा, आपण कोणालाही असं म्हणत नाही की एखादं फळ किंवा फूल ठेवल्याने आपल्या दारासमोर पैशांचा ढीग लागतो, कारण ते कधीही घडत नाही. कारण देरे हरी खाटल्यावरी असं कुठेही होत नाही. कष्टाला पर्याय नाही, कष्ट हे प्रत्येकाला करावे लागतात, पण प्रत्येकाच्याच कष्टाला यश मिळतं असं नाही. समाजात तुम्ही पाहिलं असेल की एखादी व्यक्ती अगदी थोडेसे प्रयत्न करते, पण त्या थोड्याशा प्रयत्नांना खूप सारं यश मिळतं. या उलट एखादी व्यक्ती खूप प्रयत्न करते, खूप कष्ट करते, पण त्या कष्टाचं चीज मात्र होत नाही. का तर तिला भाग्याची साथ मिळत नाही. आणि अशा या भाग्याची साथ मिळण्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय करायचे असतात. तर नक्कीच तुम्ही हा छोटासा उपाय करून बघा. आता ते किती दिवस ठेवायचं तर पुढच्या सोमवारपर्यंत तुम्ही ठेवा. पुढच्या सोमवारी ते पान काढून घ्या, निर्माल्यात टाकून द्या आणि त्या जागी दुसरं नवीन पान ठेवा. फळाचंही तसंच आहे, जोपर्यंत ते फळ तुम्हाला चांगल्या व्यवस्थित पद्धतीत दि-, दिसत आहे तोपर्यंत राहू द्या. जे ते जर तुम्हाला थोडंसं खराब झाल्यासारखं वाटत असेल किंवा एक आठ पंधरा दिवस झाल्यानंतर, महिनाभरानंतर ते सुकल्यासारखं वाटत असेल, तुम्ही ते पुन्हा बदलू शकता. ते पुन्हा तुम्ही निर्माल्यात टाकून नवीन त्या ठिकाणी आणू शकतात. आता श्रावण संपल्यानंतर प्रत्येकजण बेलफळ पिंडीवर अर्पण करेल असं नाही, तर मग तुम्ही झाडाचं वगैरे तोडून आणू शकतात किंवा विकतही आणलं तरीही चालेल. पण हा उपाय तुम्ही कमीत कमी सहा महिने करून पहा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळेल. तर स्वामी भक्त हो, भाग्याची साथ लाभण्यासाठी हे उपाय तर कराच, पण रत्नधारण केल्याने देखील आपल्याला आपल्या भाग्याची साथ मिळायला सुरुवात होते. तर आपल्याकडे प्रत्येकाच्या राशीनुसार रत्न अवेलेबल आहे आणि आता श्रावण महिना सुरू असल्याने आपल्याला फिफ्टी पर्सेंट ऑफमध्येच रत्न मिळून जाणार आहे. त्यामुळे या संधीचं सोनं करा, कारण जर तुम्ही बाहेर बघितलं तर ह्या रत्नांच्या किमती अगदी अडीच ते तीन साडेतीन पासून सुरुवात होते आणि कॅरेटप्रमाणे दिल्या जातात. पण फक्त श्रावण महिन्यामुळे प्रत्येकाला ह्या रत्नांचा लाभ घेता घेता यावा याकरिता आपण ही एक छोटीशी ऑफर ठेवलेली आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसत आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. तर माहिती कशी वाटली हेही सांगा, त्यासोबतच काही तुम्हाला शंका वाटत असेल तर तेही विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.